पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या एका मुलाखतीत म्हटलं होतं की congress म्हणजे घराणेशाही, congress म्हणजे भ्रष्टाचार, congress म्हणजे वंशवाद, congress म्हणजे जातीवाद असं सांगत मला अभिप्रेत असलेला congress मुक्त भारत म्हणजे या सगळ्यांपासून मुक्त भारत. एखादी संस्था राहिली काय किंवा नाही राहिली काय, पण या सगळ्या दुर्गुणांपासून खुद्द काँग्रेसला सुद्धा मुक्त व्हावं लागेल, त्यालाच मी congress मुक्त भारत म्हणतो. एकूणच काय तर इंडिया आघाडीच्या नेतृत्वाने क्रांतिकारी निर्णय घेतलेले नाहीयेत, तर हा पक्ष देशातूनच नामशेष होऊ शकतो अशी भीती आहे. आता भाजप देशभरात वर्चस्व गाजवताना दिसतोय. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत बहुमत मिळाल्यानंतर भाजपा प्रणित mahayuti ने राज्यात सत्ता स्थापन केली आहे. अँटी काँग्रेसिझम या तत्वज्ञानाची क्रांती म्हणजे congress विरोधी मतप्रवाहाची क्रांती म्हणजेच नरेंद्र मोदी प्रणित भाजपा सरकार. आपण पूर्ण म्हणतोय कारण भाजपाला बहुमत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की कोणत्या राज्यांमध्ये एनडीए सरकारचं वर्चस्व आहे आणि हाताच्या बोटावर मोजता येतील अशी ती कोणती राज्य आहेत जिथे इंडिया आघाडीचं नेतृत्व उरलेलं आहे. इतकी वाईट परिस्थिती असून सुद्धा congress आपल्या कार्यपद्धतीत कोणताही बदल करत नाहीये. जुन्याच पद्धतीने पक्ष चालवण्याचा अट्टहास करते. त्यात mallika arjun kharge, venu gopal, चेन्नीतला यांच्यासारखे ढड्डाचार्य म्हणजेच म्हातारे नेते नवीन पिढीची जागा अडवून बसलेले आहेत. त्यावर सुद्धा rahul gandhi काहीच करत नाहीयेत. ही निष्क्रियताच काँग्रेसला आणखीन दलदलीत नेत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. देवेंद्र फडणवीस राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहत आहेत. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत mahayuti ने आपली कामगिरी चोख बजावली आहे. mahayuti ने एकूण दोनशे पस्तीस जागा जिंकल्या आणि या दमदार कामगिरीमुळे congress पक्ष अवघ्या सोळा जागांवर विजयी झाला. राज्यावर तब्बल सहा दशकं राज्य केलेल्या काँग्रेसची एवढी वाईट अवस्था यापूर्वी कधीच झाली नव्हती. राज्यात भाजपाने एकशे बत्तीस, शिवसेनेने सत्तावन्न, राष्ट्रवादीने एक्केचाळीस जागा जिंकलेल्या आहेत. तर maha vikas आघाडीमधल्या शिवसेनेने वीस, काँग्रेसने सोळा आणि राष्ट्रवादी काँग्रेसने फक्त दहा जागा जिंकलेल्या आहेत. हे झालं राज्याचं सध्याचं गणित. आता नजर टाकूया राष्ट्रीय पातळीवर, म्हणजेच इतर राज्यात काय स्थिती आहे ते जाणून घेऊया. देशातल्या एकतीस पैकी नऊ राज्यांमध्ये इंडिया आघाडीचा म्हणजे congress प्रणित विरोधी पक्षांच्या आघाडीचा मुख्यमंत्री आहे, तर एकवीस राज्यांमध्ये भाजपा प्रणित एनडीएचा मुख्यमंत्री आहे. या एकवीस राज्यांपैकी तेरा राज्यांमध्ये भाजपाचा मुख्यमंत्री आहे. उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, गुजरात, ओडिसा, मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब या राज्यातून congress अनेक वर्षांपूर्वी हद्दपार झाली होती. त्यात आता महाराष्ट्राचा समावेश झालेला आहे. देशात लोकसभेच्या पाचशे सत्तेचाळीस जागांवर निवडणूक लढवली जात असते. त्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त जागा असलेल्या राज्यांमध्ये काँग्रेसचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. काँग्रेसची दयनीय अवस्था असलेल्या राज्यात लोकसभेच्या किती जागा आहेत ते आता समजून घेऊया.
उत्तर प्रदेश ऐंशी, बिहार चाळीस, पश्चिम बंगाल बेचाळीस, गुजरात सव्वीस, ओडिसा एकवीस, मध्य प्रदेश एकोणतीस, दिल्ली सात, पंजाब तेरा. या राज्यातून काँग्रेस अनेक वर्षांपूर्वी हद्दपार झाली होती. त्यात आता महाराष्ट्राचा सुद्धा समावेश झालाय. आता ही आकडेवारी देण्यामागचं प्रयोजन काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर असं आहे की या राज्यांच्या लोकसभा जागांची बेरीज होते दोनशे शहाण्णव, त्यात महाराष्ट्रही जोडला गेलाय. म्हणजे पाचशे सत्तेचाळीस जागांपैकी दोनशे शहाण्णव जागा असलेल्या राज्यांमध्ये काँग्रेसची अवस्था वाईट आहे. या राज्यांमध्येच काँग्रेस मरणासन्न अवस्थेत पडलेली आहे. तिथे त्यांच्यात प्राण फुंकणारा एकही नेता उरलेला नाहीये. जे आहेत त्यांना काँग्रेसमधलं म्हातारं नेतृत्व वर येऊ देत नाहीये. त्यामुळे घराणेशाहीचा उद्रेक माजलेला आहे. या आकडेवारीच्या आणि या वातावरणाच्या जोरावर काँग्रेस मोदींना हरवण्याचा स्वप्न पाहते. ही गंमत आहे की नाही? अहो, पश्चिम बंगालमध्ये तर सिद्धार्थ शंकर रे हे काँग्रेसचे शेवटचे मुख्यमंत्री होते. ब्याण्णव ते सत्याहत्तर या काळात ते मुख्यमंत्री होते. पण त्यांच्या काळात एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये डावी आघाडी सत्तेत आली. आधी ज्योती बसू आणि मग बुद्धदेव भट्टाचार्य यांच्या रूपाने पश्चिम बंगालात लाल वादळ आलं. त्यात काँग्रेस जी भुईसपाट झाली ती अजून सुद्धा उभी राहू शकलेली नाहीये. ममता बॅनर्जी या काँग्रेसची बी टीम असल्याचं बोललं जातंय, पण या बी टीमने ए टीमचं अस्तित्वच संपवून टाकलंय. मी आधी दिलेल्या आकडेवारीत दक्षिणेकडच्या राज्यांचा उल्लेख केलेला नाहीये. तिथे कर्नाटकमध्ये काँग्रेसचं अस्तित्व आहे आणि आता सरकार सुद्धा आहे. पण तमिळनाडू असेल किंवा तेलंगणा असेल, इथेही काँग्रेस दुय्यम किंवा तिसऱ्या दर्जाचा पक्ष झालाय. आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू आणि वाय एस जगनमोहन रेड्डी यांनी आपसात राजकारण करून काँग्रेससाठी जागाच सोडली नाहीये. जो पक्ष केंद्रात सत्तेत येणार असेल त्या पक्षाला किंवा आघाडीला पाठिंबा देऊन आपलं उखळ पांढरं करून घेण्याची त्यांची वृत्ती असते. बिहारमध्ये काँग्रेस शेवटची सत्तेत कधी आली होती हे काँग्रेसलाच ठाऊक नसेल. उत्तर प्रदेशमध्ये म्हणजे ज्या राज्यातून लोकसभेचे तब्बल ऐंशी खासदार निवडून येतात त्या राज्यात सुद्धा काँग्रेसची अवस्था दयनीय झालेली आहे. महाराष्ट्रात सुद्धा दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळात उद्धव ठाकरेंनी भाजपासोबत बेईमानी केली म्हणून काँग्रेसला सत्तेची फळं चाखता आली, नाहीतर ती दोन हजार चौदा साली जी सत्तेबाहेर फेकली गेली होती ती पुन्हा आलीच नसती. यापुढेही असंच होणार आहे. आता राज्यात काँग्रेसची इतकी वाताहत झाली आहे, पुन्हा त्या राखेतून उभं राहण्यासाठी काँग्रेसला क्रांतिकारी बदल घडवून आणणारा नेता लागणार आहे हे नक्की आहे. आता तर त्यांच्याकडे फक्त सोळा आमदार आहेत. ते टिकवण्याचं दिव्य सुद्धा rahul gandhiंच्या महाराष्ट्रातल्या टीमला पार पाडावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस यातून बाहेर पडू शकेल का? देशातून काँग्रेस हद्दपार होऊ शकते का? अशी अवस्था होऊन सुद्धा त्यांच्यातला एकही नेता पराभवांची जबाबदारी का घेत नाहीये? अशा मानसिकतेतून काँग्रेसची फेररचना होऊ शकेल असं वाटतं का तुम्हाला? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.